सोलापुरात उद्धव सेनेला एक धक्का बसलेला आहे आज मतदानाच्या दिवशीच सोला सोलापुरातील माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी जाहीरपणे सांगितलं आहे की आम्ही उद्धव सेनेला पाठिंबा देत नसून आम्ही अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे धर्मराज काडदी यांना दक्षिण सोलापुरातून पाठिंबा दिलेला आहे तिथं दक्षिण सोलापूर मतदारसंघात उद्धव सेनेचे अमर पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार असताना देखील सुशील कुमार शिंदे यांनी आपला अपक्ष उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे आपल्या सोबत शिवसेनेचे प्रवक्ते आणि उपनेते शरद कोळी काय सांगाल तुम्ही धक्का मांडला जाईल शिवसेनेला धक्का बिक्का नाही अजून शिवसेनेला धक्का देणारी आवला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही राहिला प्रश्न त्या सुशील कुमार शिंदे आणि प्रणित शिंदे चा एकनिष्ठ आहे का अहो सुशील कुमार शिंदे प्रणित शिंदे म्हणजे भाजपची बी टीम आहे त्यांनी सुपारी घेतली आहे भाजपकडून त्यांनी भाजपचा उमेदवार सुभाष देशमुख यांना निवडून आणण्यासाठी भाजपची हात मिळवणे केली आहे सुपारी घेतली आणि ती कुणाला धक्का देते ती अहो तीच आमच्या शिवसेनेच्या जीवावर खासदार झाले नाहीतर परनितताई शिंदे ना सपनात खासदारी बघायला सपनात तुम्ही काय तुम्ही सत्तर तुमची सत्तर पिढी पण खासदार झाली नसती फक्त उद्धव साहेबांच्या आशीर्वादामुळे परणीतताई शिंदे तुम्ही खासदार झालात तुम्ही एवढ्या लवकर विसरून जाल असं वाटलं नव्हतं तुम्ही चालता चालता पाटीत खंजूर पसला पण ह्याची परतफेड तुम्हाला केल्याशिवाय आता आम्ही स्वस्त बसणार नाही तुमची परनिताई शिंदे आणि शिंदे कुटुंबाची खासदार की असेल यापुढे खासदार कि बघा सपनात, सपनात। आणि मला दक्षिण मतदारसंघातल्या सगळ्या काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला सांगायचं आहे की महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर पाटीलच आहेत परणीतताई शिंदे स्वतःच राजकारण वाच वाचवण्यासाठी एकदा उद्धव साहेबांचा आशीर्वाद घेते एकदा भाजपचा आशीर्वाद घेते एकदा आडम मास्तरचा आशीर्वाद घेते एकदा जनतेच्या पाया पडायला जाते म्हणजे त्यांना जसं पाहिजे तशा पद्धतीने राजकारण करते ते मला या माध्यमातून मा एवढं सांगायचं आहे की आपला उमेदवार अमर पाटील आहे अमर पाटलाला ह्या परनीत शिंदेचा काडी मात्र फरक पडणार नाही कारण मुळात परनीत शिंदेची मतं हायतीच कुठे जिल्ह्यात परणीत शिंदे कुणा जीवावर निवडून आले उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या जेव्हा खासदार झाले त्याच्यामुळे त्यांनीही त्यांचा धक्का नाही धक्का शिवसैनिकांना आणि शिवसेनेला जर धक्का दिला तर तुम्ही कायमच झोपाल लक्षात ठेवा मधी उद्धव था, उद्धव ठाकरे यांची सभा देखील झाली होती त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की मी तुमच्या सभेसाठी किंवा तुमच्या प्रचारासाठी आलो होतो परंतु तुम्ही आज आमच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी येत नाही येत असं आव्हान केलं होतं त्यावेळेस प्रणिती शिंदे सोलापुरात नव्हत्या विदर्भ दौऱ्यावर होता तर त्याच्यानंतर आव्हान तर आले नाहीत का प्रणित शिंदे मुळामध्ये मी परत सांगतोय परनीत शिंदे ही भाजपाची टीम आहे परनीत शिंदे जर काही इकडं साहेबांचा आदेश मानून जर आल्या असत्या तर ती महाविकास आघाडी त्यांनी धर्म पाळला असता मुळामध्ये परणीत ताई शिंदे हे काँग्रेसला फसवत्यात हे राहुल गांधीच्या पाठीत खंजीरपसण्याचं काम चालू आहे राहुल गांधीला फसवण्याचं काम चालू आहे आणि सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्याला फसवण्याचं काम चालू आहे प्रणित शिंदेचं फक्त त्यांची खासदारकी वाचवण्यासाठी त्यांचं राजकारण जिवंत ठेवण्यासाठी त्याच्यामुळं हे आमच्या महाविकास आघाडीमधला घटक असूच शकत नाही कारण उद्धव साहेब अहो बाकीकडं सगळीकडे जिकडे युती झाली तिकडे आम्ही काँग्रेसचा जीव तोडून प्रचार करतोय काँग्रेस निवडून यावं आम्ही सभा घेतोय आणि असली काँग्रेस भाजपची बेटीमच काम करणारे प्रनित शिंदे आमच्या उमेदवाराला त्रास व्हावं म्हणून अपक्षाला पाठिंबा देतात तुम्ही एवढ्या लवकर विसरलात का झालं का तुमचं एवढं राजकारण परत तुम्हाला गरज लागणार नाही का परत तुम्हाला उद्धव साहेबाचे पाय धरावं लागतील तरी देखील तुम्हाला आता माफी नाही तुम्ही कसं यापुढे खासदार होत आहे ते आता शिवसैनिक बघून घे त्यांनी म्हणजे आता सकाळी प्रतिक्रिया देताना शिशि कुमार शिंदे असं म्हटले आहेत की शिवसेनेने थोडीशी गडबड केली आहे ही दक्षिण सोलापूरची जागा मुळात ही काँग्रेसची आहे एकदा त्यांचे वडील निवडून आले होते रतिकांत पाटील म्हणून त्यांनी गडबड करून मागून घेतलं मा एकदा निवडून आले झालं ना काय तुम्ही काही ऐकत घेतले का मतदारसंघ हा प्रणित शिंदेच्या नावावर केला का मतदारसंघ म्हणजे तुम्ही सांगेल ते आम्ही ऐकायचं का आणि आम्ही सांगितलं तुम्ही ऐकाच नाही काय कुठल्या कायद्यात बसता ये अजिबात असं चालणार नाही आता ठीक आहे आज निवडणूक आहे इथनं पुढे बघू पण प्रणिती शिंदेच इथून पुढच्या कालावधीतलं सगळं कामकाज कसं चालतंय काय चालतंय त्याच्यावर बारकाईनं शिवसेना लक्ष ठेवणार आणि जिथल्या तिथं त्यांना सोडपणे विरोध करणार तर आपल्या सोबत होते शिवसेनेचे उपनेते शरद पुढे यांनी अतिशय संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे प्रणिती शिंदे यांच्यावर देखील गंभीर आरोप केलेला आहे महाराष्ट्र टाइम्स इरफान शेख सोलापूर